दादा, आपलं नाव काय म्हटलं?
संदीप जयसिंग परिहार, राहणार कोनड, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
बरं बरं. उपोषणाला बसण्याचं काय कारण आज?
सर, आमची विहीर एक दोनशे ब्या एक्क्याऐंशी ग एकशे ब्याऐंशी गट नंबरमध्ये.
कुठे?
कोनड गावात.
बरं.
एकशे ब्याऐंशी एकशे ब्याऐंशी गट नंबरमध्ये.
बरं बरं.
तिची आमच्या वडिलांना ग्रामपंचायतला मोफत पाणी प्यायला दिली ती गावात.
कधी कधी?
दोन हजार बारा साली.
बरं.
तर तिच्यावर असं झालं सर की आमची मोफत पाणी देत असताना आम्ही ग्रामपंचायतवाल्यांनी, ग्रामसेवक, सरपंच, अ, तलाठी या दोन चार जणांना कोणती त्या गटात विहीर न खोदता त्यांचा ऑनलाईन फेर दाखवला दोन हजार तेवीसमध्ये.
हं. हं. हो. अ, बरं बरं. म्हणजे तुम्ही जो गट क्रमांक एकशे ब्याऐंशी सांगता त्याच्यामध्ये विहिरी किती होत्या?
विहिरी दोन.
बरं, तो गट के किती क्षेत्र आहे त्या गटामध्ये?
तो चार एकराचा गट आहे सर.
बरं बरं. चार एकराच्या गटामध्ये दोन विहिरी होत्या तुमच्या म्हणजे?
दोन विहिरी आमच्या पहिल्या. एक आमची, एक माझ्या वडिलाच्या नावाची विहीर, एक बाबुराव भुजंगरावच्या नावाची विहीर.
हां. हां. बरं बरं. आता ज्या क्षेत्रामध्ये त्यांनी तिसरी विहीर दाखवली त्याच गटामध्ये का?
हा, ग्रामपंचायतवाल्यांनी तिसरी विहीर. हा, त्याच गटामध्ये एकशे ब्याऐंशीमध्ये हो.
एकशे एकशे ब्याऐंशीमध्ये. बरं बरं. ती कोणाच्या नावावर तो एकशे ब्याऐंशी?
ग्रामपंचायतच्या नावानं.
बरं, तो एकशे ब्याऐंशी गट कोणाच्या नावाचा आहे आता?
आता तो बाबुराव भुजंगरावच्या नावानं आहे.
बरं, मग विहीर त्यांच्या नावाने घेतली की कोणाच्या नावावर?
ग्रामपंचायतच्या नावानं.
म्हणजे ग्राम कोणा नाव? मला तुमचा तो मुद्दा समजला नाही.
हा.
तुम्ही जे म्हणता की ग्रामपंचायतने विहीर घेतली, मग ग्रामपंचायतने विहीर कोणाच्या गटामध्ये घेतली?
हो. ते एकशे ब्याऐंशीमध्ये घेतली, कोणाकोण त्यांनी जागा घेतली का अधिग्रहण केली का विकत घेतली हे काहीच दाखवलेलं नाही.
बरं, पण विहीर
विहिरीचा बे- फेर घेतला एकशे ब्याऐंशीमध्ये.
अ, म्हणजे विहीर न खोदता फेर घेतला असं म्हणताय तुम्ही?
हा, विहीर न खोदता.
बरं बरं. याची कुठं तुम्ही रितसर तक्रार केली कुठं मग?
हो, कलेक्टर साहेबाकडे केली, एस पी साहेबाकडे केली, भोकरदनलाही केली.
बरं. हं. बरं बरं. काय त्यांचा काय रिप्लाय काय आला?
रिप्लाय तर शनिवारी अं, मंडळ अधिकारी साहेब, अं, हे आमचे आता नवीन काळे साहेब, तलाठी साहेब हे आले, पण त्यांनाही काही आम्हाला सांगितलं नाही.
अ, शनिवारी म्हणजे काल?
हा, परवा.
बरं बरं. काल परवा आले होते तुमच्याकडं त्यांनी क बरं.
हा, पाहणी करून गेले. त्यांना काही विहीर सापडलीच नाही तिथे ग्रामपंचायतची.
ग्रामपंचायतची सापडली नाही म्हणजे किती आहेत?
ती विहीर नाहीच ना. साप दोन.
त्या गट गटामध्ये विहिरी किती आहेत मग? बरं, आता पण दोन आहेत.
हा, आता पण दोनच आहे.
आणि ग्रामपंचायतनं वरून एक विहीर दाखवली.
वरून एक विहीर दाखवली.
म्हणजे आता तुम्हाला काय म्हणायचं त्याच्यामध्ये?
काय म्हणायचं म्हणजे आ- आमची विहीर तर आमचीच होणार, आम आमच्या ताब्यात द्यायलाच पाहिजे त्यांना आणि यांच्यावर गुन्हे का दाखल करायचे?
हां हां. बरं बरं. आणि
ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, तलाठी, मंडळ अधिकारी या पाच जणांवर गुन्हे दाखल करावा.
बरं. सर.